शहरामध्ये श्री संत सावतामाळी महाराज पुण्यतिथीच्या निमित्त साधून या ठिकाणी नवीन शहराच्या वैभवामध्ये भर पडणारी अशी वास्तू संत सावतामाळी मंदिर या ठिकाणी उभा केलं, याचं पण लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी झालेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले हरिभक्त ॲडव्होकेट सचिन महाराज बोबडे यांचंही कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. शेवटी आपण सर्वांनी त्यांचे विचार कीर्तन ऐकलेलं आहे. आम्हाला लिमगावसारख्या ठिकाणी सुद्धा बी दहाच कार्यक्रम होता, त्या ठिकाणी थोडं बहुत आम्हाला ऐकण्याचा योग आला, पण महाराज आपला कीर्तन ऐकण्याचा योग आम्हाला आमच्या नशिबी नव्हता. कधीतरी लवकर यावा अशी ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि या का मंदिराला आणि आजच्या सावतामाळी पुण्यतिथीच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा आदर सत्कार केला, त्याबद्दल या देवस्थान संत सावतामाळी देवस्थान ट्रस्टचे सर्व अध्यक्ष विश्वस्त मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये काही कमतरता असेल, आमची काही गरज असेल, आमच्या माध्यमातून तो निवारण होत असेल, या ठिकाणी आम्ही जरूर या ठिकाणी सहकार्य करू अशी मी आपल्या सर्व विश्वस्ताला आशीर्वचन देतो. आणि या ठिकाणी आम्हाला पुढचा कार्यक्रमाला जाण्याची रजा आपल्याकडून मी या ठिकाणी घेतो. धन्यवाद.